19 ऑगस्ट 2024 वार आहे सोमवार. या दिवशी आहे पौर्णिमा, नारळी पौर्णिमा. या दिवशी आपल्याला सत्यनारायणची पूजा अशी घरच्या घरी करायची आहे, कारण सत्यनारायण पूजेला आपल्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये खूप खूप कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतो, अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी व्रत असे म्हणजे ते आहे सत्यनारायण. घरच्या घरी अगदी सहज करता येणारी अशी सत्यनारायण पूजा तर तुम्ही नक्की करा. श्रावणामध्ये एकदा तरी अशी तुमची सत्यनारायणची पूजा घरच्या घरी झालीच पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आता सत्यनारायणची पूजा आपण दर महिन्याला केंद्रानुसार करत असतो घरच्या घरी, तशी आपल्याला या पौर्णिमेला सुद्धा करायची आहे. म्हणजे 19 ऑगस्ट 2024 वार आहे सोमवार. या दिवशी आहे नारळी पौर्णिमा आणि तसंच रक्षाबंधन सुद्धा आहे. तर आपल्याला या दिवशी सत्यनारायणची पूजा आवर्जून करायची आहे. तर आपल्याला सत्यनारायणची पूजा ही आपल्याला संकल्पयुक्त करावी लागते. जी व्यक्ती एक वर्षामध्ये सत्यनारायण 12 महिन्याला जर 12 तुम्ही सत्यनारायण जर केलं तर तुमच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी राहत नाही. तर सत्यनारायण पूजा का करावं आणि कसं करावं आपण याचीच आज माहिती बघणार आहोत. तर सगळ्यांनी माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही सेवा भगवान विष्णूंची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. जी लोक दर महिन्याला सत्यनारायण पूजा करतात त्यांच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्यांच्या घरामध्ये धनधान्य भरभरून वाहत असतं. तिथे लक्ष्मी अखंड वास करत असते. भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये घडते त्या घरामध्ये कशाचीच कमी पडत नसते, म्हणजे माता लक्ष्मी तिथे अखंड वास करत असते. म्हणून आपल्याला सत्यनारायण पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं. आणि बघा, सत्यनारायण पूजनमुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करतेच, पण आपले जर काही दोष असतील, आपल्या घरामधले काही दोष असतील तर ते बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होत असते. तर बघा, सत्यनारायण पूजनाला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन बघा. जर तुम्ही कधी केली नसेल अशी पूजा तर तुम्हाला आवर्जून करायची आहे. तर तुम्हाला ही पूजा आपल्या सोमवारी करायची आहे, म्हणजे 19 ऑगस्टला नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे, त्या दिवशी तुम्हाला करायची आहे. आणि बघा, अतिशय असा खूप असा छान दिवस आहे, त्या दिवशी शुभ दिवस आहे. आपला श्रावणी सोमवार सुद्धा आहे, तिसरा श्रावणी सोमवार. तर तुम्हाला जर पैशाची खरंच काही अडचण असेल, तुम्हाला काही समजत नाही आहे, लक्ष्मीप्राप्तीचे तुमचे मार्ग मोकळे होत नाही आहे, तर तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण आपल्या घरामध्ये करून बघाच आणि मग तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. तर याची पूजा मांडणी कशी करायची असते काय आहे, तर मी तुम्हाला सगळी डिटेल माहिती देत आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ खरंच पूर्ण बघा शेवटपर्यंत, म्हणजे कसं थोडासा व्हिडिओ लॉंग होईल, म्हणजे थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे कसं तुम्हाला सुद्धा समजून जाईल. जर तुम्ही कधी पूजा केली नसेल तर तुम्हाला अशा प्रकारे साधी सोपी ही पूजा करायची आहे. आता तुम्हाला मी पूजा मांडणी कशी करायची आहे आपल्याला ते तुम्हाला आता तुम्हाला दिसलं असणार आहे, पण आता तुम्हाला मी सांगते पूजा कशी करायची असते आपल्याला. तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला बघा आपली ही जी पोथी आहे सत्यनारायणची, श्री satyanarayan puja vidhi, तर हे जे पुस्तक आहे बघा, तुम्हाला आता फ्रंट कॅमेरेमुळे नाव तुम्हाला उलटं दिसत असणार आहे, तर तुम्हाला अशी ही पोथी आणायची छोटीशी. तर ही काय नाही फक्त आहे ना 33 रुपयाला आहे. तर ही पोथी अशी तुम्हाला भेटून जाईल आपल्या केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये भेटून जाईल. आणि तशी तिथं नाही भेटली जरी तरी धार्मिक दुकानामध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला अशी पोथी आणायची आहे आणि याच्यामध्ये टोटली सगळी पूजा मांडणी आपल्याला कशी करायची आहे, कशी विधी करायची आहे, कशी उत्तरपूजा, टोटली सगळी माहिती दिलेली आहे या पोथीमध्ये. आपल्याला सेम तशीच करायची आहे. तरी मी तुम्हाला आता दाखवते तुम्हाला कशी पूजा मांडणी करायची आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते आपल्याला साहित्य काय लागणार आहे पूजेसाठी, सत्यनारायणच्या पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे तुम्हाला दिसत असणार आहे. तर मी तुम्हाला सांगते बघा, सर्वात आधी आपल्याला सत्यनारायणचा जो हा फोटो आहे तर तो तुम्हाला लागणार आहे. बघा छोटा का होईना, छोटा असला मोठा असला तरी चालणार आहे, असेल तर अतिशय उत्तम, आणि जर नसेल तर तुम्हाला असा हा फोटो आणायचा आहे घरामध्ये. कारण बघा आपण ज्यावेळेस कोणतीही देवताचं पूजा करतो, सेवा करतो, तर त्या देवतांचं अधिष्ठान आपल्या घरात असणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्हाला पहिला असा सत्यनारायणचा फोटो लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला सत्यनारायणची पूजा करता येणार आहे. जर नसेल तर घेऊन या अवश्य. तर सत्यनारायणचा फोटो लागणार आहे. त्याच्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला लागणार आहे. तांब्याचा कलश आपल्याला बघा मी घेतलेला आहे तसं लागणार आहे. परत तामण मी घेतलेला आहे, तांब्याचे तामण. तर तुम्ही बघा तुमच्याकडे तामण नसलं, तुम्ही छोटीशी अशी प्लेट घेतली, डिश घेतली किंवा ताट जरी घेतलं तरी चालणार आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. असं नाही की आता मी तामण ठेवलं म्हणजे तुम्हाला तामणच पाहिजे. एखादी गोष्ट नसेल म्हणून तुम्ही सेवा करायची नाही, पूजा करायची नाही असं करू नका. तर तरी बघा तुमच्याकडे जे असेल, ज्या वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याच्यातच आपण पूजा करायची आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल आपल्याला तामण लागणार आहे तांब्याचं. आणि आपल्याला बघा 3 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तर या 3 सुपाऱ्या मी ठेवलेल्या आहेत. तर असे 3 सुपाऱ्या आपल्याला लागणार आहेत. परत आपल्याला बघा मी तांदूळ घेतलेले आहेत, परत गहू घेतलेले आहेत. परत तुम्हाला बघा काय करायचं आहे, चौरंग घ्यायचा आहे, चौरंग घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हळद, कुंकू, अष्टीगंध, अगरबत्ती, कापूर, निरांजन आणि आपली फुले. आणि असा तुम्हाला मी सांगितलं की पांढरा कपडा तुम्हाला असा घ्यायचा आहे. आणि आपल्याला आहे ना प्रसादासाठी बघा शिरा आपल्याला बनवायचा आहे. शिरा आपल्याला एक वाटी अर्धी वाटी चालणार आहे. तर तुम्ही असा शिरा बनवून घ्यायचा आहे प्रसादासाठी. आणि त्याच्यानंतर नैवेद्य आपल्याला काय दाखवायचं, तर आपण जे अन्न शिजवणार आहे, आपण जो स्वयंपाक करणार आहे तर तोच आपल्याला नैवेद्य असा दाखवायचा आहे. की आता पूजा मांडणी आपल्याला कशी करायची असते, कुठून सुरुवात करायची असते, तर बघा सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे. एक चौरंग घ्यायचं आहे, तुम्हाला मी सांगितलं आधी साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे. तर चौरंग घ्यायचं, एक चौरंग घ्या किंवा एक पाट घ्या तुमच्या ह्याच्यानुसार. आणि चौरंगाभोवती बघा तुम्हाला 4 कोपऱ्यात, आता हा एक कोपरा आहे, हा एक कोपरा, हा एक कोपरा, परत हा एक कोपरा, जसे 4 कोपरे आहेत का चौरंगाचे, तर असे तुम्हाला 4 4 तुम्हाला आंब्याचे डहाळे लावायचे आहेत. जर नाही भेटले तर काही हरकत नाही, तरी जर भेटले तर तुम्ही लावू शकता. असं नाही की आता एखादी वस्तू नाही भेटली म्हणून आपल्याला पूजा करायची नाही. तर बघा, जर भेटले तर लावा, जर नाही भेटले तरी तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा चौरंग आपल्याला असा पांढरा कपडा असा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बघा थोडेसे गहू घ्यायचे आहेत. आता मी गहू घेतलेले आहे, तर गहू घ्यायचे आहेत. त्यावर तुम्हाला पाण्याने भरून असा कलश ठेवायचा आहे. आणि तुम्हाला हा असा तांब्याचा तांबे आहे बघा. आता तांब्याचा तांबे तुमच्याकडे जर असेल तर ठेवा, जर नसेल तर स्टीलचं जरी ठेवलं तरी चालणार आहे. तर या कलशामध्ये तुम्हाला आहे ना पाणी भरून घ्यायचं आहे, पूर्ण फुल भरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 5 पानं तुम्हाला ठेवायची आहे. 5 पानं तुम्हाला आपली नागिनीची पानं भेटली, आणि जरी नाही भेटली नागिनीची तरी तुम्ही आपली आंब्याची जी पानं असतात ती घेतली तरी चालणार आहे. मी पाण्यामध्ये एक सुपारी टाकलेली आहे आणि एक आपलं 1 रुपयाचं नाणं, 1 रुपया असतो तर तो टाकलेला आहे. आणि त्या कलशावर तुम्हाला बघा पहिलं मध्ये तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता स्वस्तिक मी सरळ काढले, पण आता फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे तुम्हाला उलटं दिसत असणार आहे, पण मी सरळ काढले स्वस्तिक. तर स्वस्तिक तुम्हाला असं काढून घ्यायचं आहे आणि साईडने बघा तुम्हाला खालच्या बाजूने वरती तुम्हाला अशा 5 अशा तुम्हाला रेषा काढून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपलं हे जे तामण आहे तर ते तुम्हाला असं ठेवायचं आहे, तांब्याचं तामण. तर तुमच्याकडे ताट तुम्हाला मी आधी सांगितलं, ताट ठेवू शकता किंवा तामण तुम्ही ठेवलं तरी चालणार आहे, तांब्याचं तामण. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, बाळकृष्णाची आपली मूर्ती तर ती तुम्हाला ठेवायची आहे. आता मी ठेवलेली आहे, अशी तुम्हाला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ पूर्ण भरून घ्यायचे. आता मी थोडेच घेतलेले आहेत, पण तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी ही पूजा मांडलेली आहे मी. तर तुम्हाला असे तांदूळ भरून घ्यायचं आहे, पूर्ण आपलं तामण जे असतं ताट तर तुम्हाला पूर्ण भरून घ्यायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला आपल्या बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आणि बघा तुम्हाला कलशासमोरच येणं आपल्या अशा तीन सुपाऱ्या विड्याच्या जोडपानावर तुम्हाला मांडायच्या आहेत. आता मी हे जोडपानं आहेत डबल म्हणजे विड्याची पानं, तर जोडपानं म्हणजे डबल पानं म्हणजे दोन दोन पानं ठेवायची आहे तुम्हाला. आणि त्याच्यात तुम्हाला सुपारी ठेवायची आहेत 3. सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर बघा, जी व्यक्ती पूजा करणार आहे, सत्यनारायणची पूजा करणार आहे, तर पुरुष असो स्त्री म्हणजे कोणीही केली तरी चालते ही पूजा. तर पुरुषांनी जर केली तर त्यांनी अष्टगंध लावायचा आहे, त्यांच्या कपाळाला अष्टगंध लावायचा आहे. आणि महिलांनी काय करायचं आहे, स्त्रियांनी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला बघा आपले आता तुम्हाला मी सांगितलं की आपली जी ही पोथी आहे सत्यनारायणची, तर याच्यामध्ये तुम्हाला आपण ज्यावेळेस तिलक लावताना म्हणजे आपण अष्टगंध किंवा हळदी कुंकू लावताना कोणता मंत्र बोलायचा असतो, तर याच्यामध्ये मंत्र दिलेला आहे, असा तुम्हाला बोलायचा आहे बघून. बघा आता चौरंगावर विड्याच्या पानावर मांडलेली सुपारी जी आहे तर त्याच्यामधली बघा पहिली म्हणजे उजव्या हाताची क्रमांक 1ची म्हणजे पहिला जो क्रमांक आहे तर ती सुपारी आहे गणपतीची असते. तर हिची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. तुम्हाला मी सांगितलं की आपले सगळे जे मंत्र आहेत तर ते पोथीमध्ये आहे. जर नाही मंत्र आले तुम्हाला तरी तुम्हाला मी सांगते कसं तुम्हाला बोलायचं आहे. तर पहिली आपल्याला आपल्या गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करून घ्यायची. आता मी पूजा केलेली आहे, फक्त तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. आता या पानांवर आपण जर सुपारी ठेवली तर सर्वात प्रथम आपल्याला अक्षता खाली टाकायच्या आहेत. अक्षता खाली टाकून आपल्याला सुपारी मांडायची आहे. तर गणपती बाप्पाला तुम्हाला बोलायचं आहे. बघा तुम्हाला जर मंत्र नाही आला तर सांगते. आता मी पूजा मांडलेली आहे पण तुम्हाला फक्त सांगते.
तुम्हाला कसं करायचं आहे बघा, आता गणपती बाप्पाला आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, तर कसं सांगायचं तुम्ही की हे गणपती बाप्पा मी तुम्हाला गंध लावते, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा हळदी कुंकू अर्पण करते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा आपल्या गणपती बाप्पाला असं फूल लावायचं आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करते. तुम्हाला सांगायचं आहे की गणपती बाप्पा मी तुम्हाला अगरबत्ती ओवाळते, गणपती बाप्पा मी तुम्हाला दीप ओवाळते, म्हणजे तुम्हाला असं सांगायचं आहे. जरी मंत्र आले नाही बोलायला तरी तुम्ही असं बोलू शकता सोप्या पद्धतीने. आता गणपती बाप्पाला आपल्याला नैवेद्य काय दाखवायचं, तर आपल्याला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, सुपारी समोर पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर खडी साखरेची वाटी ठेवायची आहे गायत्री मंत्र बोलून. तर आता तुम्हाला मी सांगते बघा आपल्याला कसं बोलायचं असतं, तुम्हाला दाखवते मी चौकोन काढून. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करते. तुम्हाला असं करायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस पहिली सुपारी, आता ही जी गणपतीची झाली, आपण अशी पूजा केली तशीच तुम्हाला या सुपाऱ्यांची सुद्धा पूजा करायची आहे. सर्वात महत्त्वाचं, आपल्या गणपतीला तुळस ही चालत नाही. तर बघा आपण जी कुलदेवी आहे, वरुण देवता आहे, त्यांना जरी दाखवलं, बाळकृष्णाला दाखवलं आणि परत आपल्या जो प्रसाद आहे त्याला जरी दाखवलं तुम्ही तुळशीपत्र तरी चालणार आहे. फक्त आपले जे गणपती बाप्पा आहेत त्यांना दाखवायचं नाही तुम्ही तुळशीपत्र. तर अशी आपल्या गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. आता आपण कुलदेवतेची आपण पूजा करणार आहोत. तर बघा आता चौरंग विड्याच्या पानांवर मांडलेली दुसरी सुपारी दुसऱ्या क्रमांकाची, तर ती मधली सुपारी जी आहे तर ती आहे कुलदेवतेची असते. तर तिची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. तर बघ आपण जसं पहिला बोललो गणपती बाप्पाला तसंच आपल्याला आता बोलायचं आहे की हे कुलदेवता मी तुम्हाला अष्टगंध अर्पण करते, हे तू कुलदेवता मी तुम्हाला अक्षदा हळदी कुंकू अर्पण करते, हे कुलदेवता मी तुम्हाला फूल वाहते, कुलदेवता मी तुम्हाला अगरबत्ती ओवाळते, कुलदेवता मी तुम्हाला दीप ओवाळते, म्हणजे दिवा आपण ओवाळतो तसं तुम्हाला सांगायचं आहे. या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आणि तसंच आता नैवेद्य काय दाखवायचं, तर आपल्या खडीसाखरेचं तुम्हाला आधी सांगितलं की सगळ्या आपल्या देवतांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. खडीसाखर नसेल तर साखर दाखवू शकता. तर तसंच आपल्याला भरीव चौकोन आपल्याला काढून त्याच्यावर आपल्याला खडीसाखरेची आपल्याला वाटी ठेवायची आहे. आपण आहे ना ज्यावेळेस हे करतो नैवेद्य ठेवतो त्यावेळेस तुम्हाला तुळशीपत्र तुम्हाला पाण्यामध्ये बुडून तुम्हाला 3 वेळा फिरवायचा आहे गायत्री मंत्र बोलून. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जरी काही बोलता आलं नाही, जरी तुम्ही असं बोलले हे गणपती बाप्पा मी तुम्हाला खडीसाखर अर्पण करते, नैवेद्य अर्पण करते, कुलदेवता मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करते खडीसाखरेचा, वरुण देवता मी तुम्हाला खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करते, असं जरी तुम्ही बोलले तरी चालेल. नाहीतर तुम्ही बघा असं पण बोलू शकता, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा. बघा कसं तुम्हाला दाखवते. आता गणपती बाप्पाला तुळस नाही ठेवायची, तुम्हाला आता दाखवते कसं बोलायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्माणे अमृतत्वाय स्वाहा, म्हणजे असं तुम्हाला बोलायचं आहे. तसंच आपण आपल्या कुलदेवतेला बोलायचं आहे.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्माणे अमृतत्वाय स्वाहा असं तुम्हाला बोलायचं आहे. असंच सेम वरुण देवतेला सुद्धा बोलायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे. तर ही जी आहे तिसरी सुपारी आपली, तर ही आहे वरुण देवतेची. तर आपल्याला वरुण देवताची पूजा करायची आहे. तर आपण जशी यांची पूजा केली तशीच आपल्याला करायची आहे. तर हे वरुण देवता मी तुम्हाला अष्टीगंध वाहते, हे वरुण देवता मी तुम्हाला अक्षदा हळदी कुंकू अर्पण करते. त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे, हे वरुण देवता मी तुम्हाला फूल वाहते, अगरबत्ती ओवाळते, हे वरुण देवता मी तुम्हाला दिवा ओवाळते. म्हणजे तुम्हाला असं बोलायचं आहे. आपण जशी पूजा केली तशी बोलायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला आता हा नैवेद्य आहे, तर तसंच त्याच प्रकारे आपल्याला भरीव चौकोन काढून आपल्याला त्याच्यावर खडी साखरेची वाटी ठेवायची आहे गायत्री मंत्र म्हणूनच. म्हणजे तिन्ही ज्यावेळेस आपण ठेवणार आहे त्यावेळेस आपल्याला गायत्री मंत्र बोलूनच ठेवायचा आहे वाटी खडी साखरेची. आणि तुम्हाला आता सेम तसंच करायचे आहे. बघा आपली जी तुळशीपत्र आहे तर तुम्हाला हे पाण्यात बुडून तुम्हाला असं 3 वेळा फिरवायचं आहे गायत्री मंत्र म्हणून आणि तुम्हाला ठेवायचं आहे. आणि नंतर तुम्हाला बघा आपला जो फोटो आहे सत्यनारायणचा, तर त्यांना अष्टीगंध हळदी कुंकू म्हणजे जिथं जे जे फोटो आहेत म्हणजे जे जे आहेत ना सगळे त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यांना अष्टीगंध तुम्हाला लावून घ्यायचा आहे, त्यांना अक्षदा तुम्हाला व्हायच्या आहेत, फुल अर्पण करायचं आहे. त्याचप्रकारे तुम्हाला मी सांगितलं त्याचप्रकारे. तर आता बघा कलशावर तामणात जे आपले बाळकृष्ण आहेत तर त्या देवतेची म्हणजे बाळकृष्ण देवतेची आपल्याला पंचोपचार आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यांनासुद्धा आपण बोलायचं आहे, हे बाळकृष्ण मी तुम्हाला अष्टीगंध अर्पण करते, हे बाळकृष्ण मी तुम्हाला अक्षदा हळदी कुंकू अर्पण करते, हे बाळकृष्ण मी तुम्हाला फूल वाहते, हे बाळकृष्ण मी तुम्हाला अगरबत्ती ओवाळते, हे बाळकृष्ण मी तुम्हाला दिवा ओवाळते. म्हणजे असं तुम्हाला बोलायचं आहे. आता तुम्हाला मी पहिलं दाखवलं की दिवा ओवाळते म्हणजे कसं, तर आपल्याला असं बोलायचं आहे, हे बाळकृष्ण मी तुम्हाला दिवा ओवाळते. म्हणजे असं प्रत्येक याला आपल्याला करायचं आहे. आता हा जो नैवेद्य आहे, शिऱ्याचा हा नैवेद्य आहे, तर हा आपल्याला गायत्री मंत्र म्हणूनच आपल्याला त्या वाटीमध्ये तुळशीचे पान ठेवून आपल्याला तुळशीचे पान पाण्यात बुडवून 3 वेळा आपल्याला नैवेद्याभोवती फिरवायचा आहे. तर आता तुम्हाला दाखवते मी, भरीव चौकोन काढून घ्यायचा, आपण प्रसाद ठेवायचा. आणि आता मी तुळशीचं पत्र ठेवलेलं आहे आधी, पण मी तुम्हाला आता दाखवते. तर आपल्याला असं 3 वेळा गायत्री मंत्र बोलून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे तुळशीपत्र जे आहे मी आधीच ठेवलेलं आहे, तर हे तुळशीपत्र तुम्हाला पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे आणि त्यांना ठेवायचं आहे. त्यांनासुद्धा मंत्र तुम्ही बोलायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्माणे अमृतत्वाय स्वाहा. म्हणजे असं तुम्हाला बोलायचं आहे.
तर आता ही पूजा आपली अशी झालेली आहे. तर आता आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला बघा 1 ते 5 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत आणि आरती करायची आहे. तर 1 ते 5 अध्याय कुठं मिळणार? तर बघा आपली जी आता तुम्हाला सांगितलं आधी, हे सत्यनारायणची ही आपली पोथी आहे, तर ही तुम्हाला केंद्रात भेटून जाईल. तर याच्यामध्ये 1 ते 5 अध्याय आहेत. तर खूप असे छोटे छोटे अध्याय आहेत, तुम्हाला ते बोलायचे आहेत आणि आरती करायची आहे. आता ही पूजा आपली झालेली आहे आणि आपल्याला या पूजेनंतर आपल्याला 1 ते 5 अध्याय वाचायचे आहे. तुम्हाला मी सांगितलं आता आरती बोलायची आहे सत्यनारायणाची, तर अशी तुम्हाला आरती बोलायची आहे. आणि बघा आपल्याला उत्तर पूजा कशी करायची, तर आता ही जी आपण पूजा मांडतो तर दुसऱ्या दिवशी आपण ही पूजा उचलतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आता ही विड्याची पानं आहेत, परत फुलं आहेत, तर हे निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे, दुसरीकडे कुठं टाकू नका. आता एवढी आपण पवित्र अशी पूजा केलेली आहे, निर्माल्यामध्येच ही फुलं पाने टाका. आणि जी खडीसाखर आहे, नैवेद्य खडीसाखर आहे, शिरा आहे, तर सगळ्यांनी घरातल्यांनी खायचा आहे. आता हा जो शिरा आहे बघा, तर हा शिरा आहे ना बघा, तुम्ही बाहेरच्या व्यक्तीला द्यायचा नाही. आता तुमच्या घरामध्ये फॅमिली, आता नवरा बायको आहे, मुलं आहे, मुली, तुमची जेवढी फॅमिली आहे त्यांनी घरातल्यांनीच हा प्रसाद खायचा आहे, दुसऱ्यांना द्यायचा नाही आहे बघा, दुसऱ्या बाहेरच्या लोकांना द्यायचा नाही. आणि आपण बघा ताईंनो, तुम्हाला मी सांगेल की आपण हा माहेरच्यांना सुद्धा द्यायचा नाही. आपले आई वडील असो, बहीण भाऊ असो, कोणी असो आपल्या घरामध्ये, त्यांना प्रसाद द्यायचा नसतो. कारण लग्न झाल्यानंतर मुलगी जी असते तर ती परकी होत असते. त्यामुळे बघा आपण हा प्रसाद आपण घरातल्यांनीच खायचा आहे सगळ्या. हे जे गहू आहे तर हे तुम्ही तुमच्या गव्हाच्या धान्यामध्ये तुम्ही टाकायचे आहेत, मिक्स करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे तांदूळ आहे तर हे तांदूळसुद्धा तुम्ही तुमच्या तांदळामध्ये टाकून द्यायचे आहेत. तर असं तुम्हाला करायचे आहे. आणि उत्तर पूजेच्या वेळेस बघा तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला अक्षदा आपल्या घ्यायच्या आहेत आणि त्या सगळ्या आपल्या पूजेवर तुम्हाला व्हायच्या आहेत. आणि बघा एक मंत्र आहे, आता हा मंत्रसुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. आपली जी पोथी आहे बघा याच्यामध्ये दिलेला आहे. आता मी तुम्हाला सांगते कोणता मंत्र आहे तो. तर बघा, यांतु देवगणाः सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनायच. मग असा हा मंत्र आहे तर तो तुम्हाला बोलायचा आहे. ज्यावेळेस आपण उत्तर पूजा करतो, ज्यावेळेस आपण उत्तर पूजा करतो, ज्यावेळेस आपण पूजा उचलतो ही, त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र बोलून अक्षदा तुम्हाला वाहून तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. आणि बघा तुम्हाला जर या महिन्यामध्ये, आता श्रावण महिना चालू आहे, तर तुम्हाला या महिन्यामध्ये काही करायचं असेल, म्हणजे काही सेवा पूजा अशी काही करायची असेल ना, तर तुम्ही आहे ना आवर्जून तुम्हाला सांगेल तुम्ही सत्यनारायण करा. आणि सत्यनारायण करायला बघा कधी सुरुवात करायची, तर या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये सगळे दिवस शुभ आहेत, सगळे दिवस चांगले आहेत, तर तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी तुम्ही जरी आता तुम्हाला जमलं नाही नारळी पौर्णिमेला सोमवारी 19 ऑगस्टला तुम्हाला जमलं नाही तरी तुम्ही कोणत्याही सोमवारी करू शकता सत्यनारायण पूजा. अतिशय असा महत्त्वाचा हा महिना आहे, पवित्र महिना आहे, तर तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला सांगते परान्न वर्ज्य करायचं आहे. आणि तसंच आहे ना बघा, आपण सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळीच करायची असते. आता ही पूजा प्रदोषकाळी कधी करायची, तर प्रदोषकाळ जो असतो तो संध्याकाळी म्हणजे 4 ते 7:30 7पर्यंत आपल्याला संध्याकाळी या प्रदोष काळामध्येच करायची आहे. तर ऐश्वर्य, धन, संपत्ती याचे मालक भगवान विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी पूजा अशी करायची असते आपल्याला. तर या विधीमुळे काय होतं, तर घरात सुख शांती नांदते, धनधान्य पुरते, आर्थिक स्थिती सुधारते.
त्यामुळं आपल्याला हे अशी छोटीशी घरच्या घरी पूजा करायची आहे. तर सगळ्यांनी आवर्जून करा. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. सत्यनारायणची पूजा अवश्य करा, मी तुम्हाला सांगेल. आणि तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.